सोलापुरातील MIDC परिसरातील सुनील नगरमध्ये आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास विजेचा धक्का लागून 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. अशोक पोगुल यांच्या घराच्या गच्चीवर जाहिरात फलक काढण्याचं काम सुरू असताना MSEBच्या सर्व्हिस वायरचा स्पर्श होऊन दोघांचा मृत्यू झालाय. चंद्रशेखर नारायण दोंतुल वय 42 राहणार विठ्ठलनगर आणि गंगाधर ताटी वय 40 राहणार सुनील नगर अशी मृतांची नावे आहेत. घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. नागरिकांनी तातडीनं दोघांना सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना या आधीच मृत घोषित केले. ही बातमी समजताच नातेवाईकांनी हंबरडा फोडला, तर मृतांपैकी एकाच्या पत्नीने माझी पोरं पोरकी झाली असं रडत सांगितलं. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मिळत आहे.
चंदूकडे आलं होतं, मग चंदूला नाश्ता करत होतं. त्यांनी म्हणलं चल रे दोघं मिळून, तर अर्धा तासाचं काम आहे, चल म्हणलं. मग दोघं मिळून गेलं. मग त्यांच्यासाठी हे दोघं बी मेलेत. आता आमचं पोरांचं काय, आमचं काय परिस्थिती काय आमचं आता? हा, त्यांनी असले तरच आमचं काम आहे, त्यांनी नसले तर आम्हाला काय बी नाही बघा. त्यांच्यावरच जीव आहे आमचं सगळ्यांचं, आमच्या पोरांचा जीव, आमच्या पोरांचा, आमचा सगळं त्यांच्यावर जीव आहे.
यांना पण काय पण नाही बघा. सासू सासरा इथं म्हातारा आहे यांना तर.
आमच्या भावाला तर तीन मुलं, तो लहान लहान मुलं
हा, असं उगाच हे करतात असं ते असं त्यांच्यासाठी आमच्या पोरांचं काय हे झालं की आमचं सगळं नुकसान झालं.
आमच्या आई वडिलाला त्यांनी आमच्या
त्यांनी काय त्याला बरं नव्हतं का? त्यांनी चांगला होता माणूस, त्याला एकदा बी ताप येत नव्हता, एकदा बी काय होत नव्हतं.
वडील कोण
त्यांनी चांगला हट्टाकट्टा माणूस आहे तो.
बघायचं
त्याला कव्वा बी काय बी झालं नाही, त्याला एकदा बी औषध घेतलं नाही त्यांनी, कुठलंच त्याला हेच नाहीच नाही बघा. चांगल्या व्यक्तीला असं झालं, त्यांच्यामुळे आमचं काय नुकसान करून घ्यायचं.
आमच्या भावाला पण काय नव्हतं, त्यांनी चांगलं होतं. त्याने आम्हाला सगळ्यांना बघितलं त्याने, एकटाच आहे त्याने.
हा, आम्ही कारवाई
आमच्या दोन बहिणी आम्हाला बघणार
तुमची मागणी काय आता?
आमचं कारवाई झाल्यापासून, कारवाई झाल्यानंतरच आम्ही बॉडी घेणार.
त्यानेच आहे.
आम्ही त्यांना काय बी झालं नाही, चिरपात मध्ये कसं काय पाठवलं तुम्ही? त्यांना काय रोग झाले का, काय झालं त्यांना?
आता आमच्या यांना आणि आमच्या मुलांना न्याय पाहिजे, त्याशिवाय आम्ही घेणार नाही बावडी.
आम्ही कंप्लेंट देतो बघा दादा त्यांच्या नावावर.
आम्ही कंप्लेंट देणार आहे. जे कायदेशीर कारवाई असेल, जे कारवाईनुसार त्यांचं जे घरचं नुकसान झालेलं आहे त्या लोकांचं भरपाई व त्यांचं काय असेल त्यांना शासनाद्वारे, नाहीतर त्यांचं जे मालकी हक्क जे काम चालू आहे घरून घेत आहे त्या व्यक्तीद्वारे त्या माणसाचं भरपाई मिळावं, त्यांचा न्याय व्हावं, या दृष्टिकोनाने आम्ही एवढं तुमचं विनंती करत आहे.
महिन्याला 40,000 काम करत होता त्यांनी, त्यांनी नसलं तर आमचा जीव कसा हो?
पण हे गेलेलं आणि यांच्या घरात पण दोघं पण गेलेले आहेत त्या ठिकाणी. मग आता ह्या तिसऱ्या व्यक्तीचं काय नाही तर त्या मालकाशी आपण त्यांनी सांगावं असं काय आहे ते. आणि आम्हाला काय आहे ना, आता यांचा मुलं, यांच्या मागं ते दोन मुलं आहेत, मुलं बायको आहे, त्यांचा भविष्य निर्वाहाचा पूर्ण प्रश्न निर्माण होतो आहे. आणि ह्या बाबतीत ते त्यांच्या मालकाशी आम्हाला ते योग्य त्यांचा मुभा मिळाला पाहिजे.
माझं नाव अशोक कृष्णारी पोगल आहे. मग ते बोर्ड फिटिंगसाठी त्यांनी म्हणजे नेहमी त्यांना आपण काम देतो. मग त्यांनी बोर्ड फिटिंग म्हणजे आले होते घरी, आल्यावर बोर्ड फिटिंग करायचं म्हणलं, मग वर जाऊन हे करा म्हणलं. मग मी माझ्या ऑफिसमध्ये होतो, म्हणजे बायको स्वयंपाक करत होते आणि मग ते काहीतरी असं बाजूचे बाजूवाले बाई ओरडली 2-3 वेळा की असं काहीतरी हे झालं म्हणून. मग आम्ही एकदम वर जाऊन बघितलं तर त्यांनी खाली पडले तेवढंच. मग पुन्हा येऊन मग आम्ही काय केलं, त्यांना दवाखान्यात घेऊन
घटना कुठं घडली?
आलो. सुनील नगर MIDC.
काय मयत व्यक्तींचं नाव वगैरे काय माहिती आहे?
असं काय असं काम दिलं होतं त्यांचं, काय आपल्याला तेवढं माहिती नाही.
हे कशाचं काम होतं, कुठे दिलं?
नाही, बोर्ड अगोदरचं जे बोर्ड हे होतं ते पुन्हा म्हणजे त्याच्यावर चांगलं म्हणजे करण्यासाठी ना नाही असं म्हणजे आपलं
कशाचं बोर्ड होतं ते काय?
MSCB लाईटचं बोर्ड होतं.
हां नाही, बँक ऑफ बडोदाचं असं म्हणजे हे होतं बोर्ड, ते हे करत होते त्याने दुसरं बॅनर बसवत होते.
हां, महाईसेवामध्ये महाईसेवा आहे का?
हां, म्हणजे आपलं हां माहिती असं.
ओके.